या हिशोबाने आपल्याला प्रचार करायचा. दुसरा गारुडी आपला या मतदारसंघाचा वीस वर्षापासून आपण झेलून राहिलो, ज्याला उद्धव साहेबांनी निवडून आणलं आणि मंत्रीपद दिलं, तो बदमाश हरामखोर उद्धव साहेबाला सोडून गुवाहाटीत जाते. जे उद्धव साहेबाच्या भरोशावर एवढा बनला, एका मिनिटात उद्धव साहेबाला सोडून दिलं, म्हणून या बेमानाचा काही भरोसा नाही. आणि त्या बेमानाचा उमेदवार आहे दुसरा बेमान आमच्या शिवसेनेवाल्यांचा. तो तुमच्या शिवसेनेत पडोळे साहेब एवढा फिट कधी राहिला नाही. कधी राहिला का? कधी राष्ट्रवादीवर, कधी बीजेपीवर, कधी शिवसेनेवर. राष्ट्रवादीवर उभा होता विधानसभेत दर्यापूर मतदारसंघात, काहीतरी अपक्ष उभा होता amravati नगरसेवकाला. म्हणून आपल्या शिवसेनेला, शिवसेने शिवसैनिकाला प्रेम करायची काही आवश्यकता नाही त्याच्यावर. सर्वांना आपल्याला सांगावं लागेल का हा उद्धव साहेबांचा खरा शिवसैनिक असता तर यानं फॉर्मच टाकला नसता. ज्या बदमाशानं ज्या बदमाशानं उद्धव साहेबाला धोका दिला त्याच्याच पक्षावर यानं फॉर्म टाकला. जेव्हा उद्धव साहेबाला आम्हाला आम्ही भेटीला गेलो तर उद्धव साहेबांनी एकच शब्द वापरला तर तुमच्यावर मायावर म्हणजे तुम्हाला पाडण्यात माझा बराचसा सहभाग होता. म्हटलं साहेब तुम्ही पाच हजारांना मला पाडलं म्हणजे मी कबूल करतो, पण याच्यानंतर आपल्याला या हरामखोरांना जागा दाखवावं लागेल. म्हणून शिवसैनिकांना उद्धव साहेबांनी सांगितलंच, म्हणून त्या हिशोबानं आपलं हे आपले नाही, जे उद्धव साहेबांना बेमान झाले त्याला आपण जागा दाखवला पाहिजे. बंडू उमेदवार असो का त्या उमेदवाराचा नेता असो. म्हणून सर्वांना विनंती आहे, दहा पंधरा वीस जण राष्ट्रवादीचे शिवसेनेचे आता बसू, तुले एवढेच खाज आहे तो स्वतःच्या घरासमोर मंडप टाक, मोठा मंडप टाक, दोन चार लाख लोकांचा मंडप टाक आणि तिथं वाचलं पाहिजे. या वेगवेगळ्या पद्धतीनं या बाईनं उद्धव साहेबांना, शरद पवार साहेबांना, या साहेबांना सतावलं. म्हणून त्याचा बदला काँग्रेस तर घेतेच आणि ताकदीनं निवडून आणलं. पण त्याच्या तिकीट मिळाल्यानंतर आपल्याला शंका होती, पडोळे साहेब शंका आम्हालाही होती की हे बाई आपल्याला एक मिटिंग घेतली, त्या मीटिंग मध्ये नवरा बायकोला बोलावलं, त्यांना विचारलं, त्यांनी तेवढं कबूल केलं, आम्ही सुरू झालो आणि ताकदीनं काँग्रेसच्या भरोशावर सीट आली. आणि सीट निवडून आल्यानंतर पंधरा ते वीस दिवसात बाई मोदीच्या आणि बीजेपीच्या संघाच्या खेम्यात जाऊन बसली. त्यानंतरच आम्ही निश्चय केला का येणारी सीट, येणारी लोकसभा ते काँग्रेसवर लढल्या गेली पाहिजे. त्या हिशोबानं आपण चार वर्षापासून सतत प्रयत्नात आहोत आणि त्यांना ताकद द्यायचं काम पवार साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी केलं. न विचारता त्यांनी सांगितलं की ते सीट काँग्रेसचीच निवडून येणार, म्हणून आम्ही एखादं इकडे तिकडे करू, पण amravati लोकसभेची सीट हे काँग्रेसलाच देणार. बायकोनं आकाश पाच वर्ष केला, नाटक केले, उद्धव साहेबांना शिव्या दिल्या, पवार साहेबांना शिव्या दिल्या, वेगवेगळ्या तऱ्हेचे नाटक करून मातोश्रीवर चाल करून गेली. मातोश्री म्हणजे मजाक गोष्ट नाही. बाळासाहेब होते, आता उद्धव साहेब आहे. एवढा दरारा त्या मारू मातोश्रीचा होता. त्याच्यावर चाल करून हे बाया गेली. हनुमान चालीसा, अरे बाई बाई हनुमान चालीसा आम्ही वाचतो, पण आम्ही घरी वाचतो, देवासमोर वाचतो. आमची आस्था रामावर आहे, हनुमानावर आहे, सर्वांवरच आस्था आमची देवावर. पण उद्धव साहेबांना हनुमान चालीसा वाचायचा असेल तर ते वाचत असेल ना, घरी वाचत असेल. तू कोण सांगणार आहे? आणि वाचला पाहिजे.